हा, मी जाणतो.
चाललं ते.
जात नाही ते, त्याला वरच चढता यायला. माणसाला घाबरायला नाही लागत ती.
हम्म.
<laughs>
साप बघितलं म्हणलं घाबरलाच माणूस, विषारी का काय.
हा
खात्यात आहे का ते मासे सोडा लागतात.
हा
बळू
हा
बळू म्हणून माशात जात ते सोडा लागतात.
असं आहे का? हा ना, शेवाळामुळं सोडलं होतं ते, शेवाळ होऊ नये म्हणून.
झालंच ना पण ते.
हा, झालंच ते.
झालंय ना.
थांब थांब थांब, पुढे जाऊ नको.
नाही, ते चाललंय पुढं.
येईल येईल.
तिकडे आहे, जाता येत.
गाराने पाणी
पाणी गार आहे, पण त्याला वरच चढता येत नाही.
नाही वर चढता येतं माणसाला येणार नाही त्याला काय. एकदा अंग वल्ल झालं काय
सटकत <laughs> नाही.
माणसाला येता येत नाही.
मी पोहत होतो याच्यात गेल्या वर्षी.
नाही नाही पवायचा हा वेगळा विषय.
ते सोडायचे का ते?
अरे काय उठलं बाळा. बरं वाटलं बरं का. लक्षात आलं का? लक्षात आलं. आता येतो पाईप मागं असतो म्हणलं जजमेंट हुकत आहे काय ते.
पाईप तिकडे मागं अडकवतोय तो.
हम्म.
सटकत आहे ते, आहे ना.
नाही, पाईप मागं अडकवतोय. आला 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 आला.
वर तर त्याला येता येणार.
खाली गरम आहे ना शुभम?
हम्म पाणी.
कापड गरम असतं खाली. पाईप असा हात
पाईप कट करा ना थोडासा.
काय तर करतो, तिरकं करून काढावं
पाईपात जाईन का मग?
लागेल. काय तर
नाही, त्यालाच गुतन ते माग.
पुढे घेऊन आता गरम बी होत आहे ना,
त्याला एक आडा बसायला पाहिजे.
गरम मुळे पळत आहे खाली. इकडे लक्षात आलं आता काढायला तुम्ही.
अरे हे पाईपच लय मोठा आहे तो.
हा,
पाईपच लय मोठा आहे तो.
दुसरा आणू बांबू.
बारीक पाहिजे बारीक
ह्याला कट करायचं, कट करता ह्याला.
पाईप कट करायला नाही व्हायचं.
तोडा ते डायरेक्ट.
तिकडून सटकाचा माणूस जरा ते कडेला गेले ते.
हम्म
काय टेन्शन
त्या टाकून बांबू ते पाईप खाली पडला तरी काही नाही.
पाईप कसं नाही.
बाटली देऊ का? बाटली होलं मारले ते.
हा परेशान आहे ते.
दोन तीन होले मारले ते.
नाही, गरमी नाही परेशान उन्हा पावसाने.
मला बी वाटतं असलंच होत त्या दिवशी दुकानात.
बिनविषारी साप आहे.
एवढाच. हा, एवढाच होता. हा.
थकली लय ती.
नाही, उन्हामुळे बरं वाटायला जरा. बस तुमची गरज आहे तिला. ऊन बरं वाटतंय.